केशव शंखनाद पथकाच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त केशव सन्मान पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्री विठ्ठलराज वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक कीर्तनकार हरिभक्तपरायण देवेंद्र महाराज निढाळकर यांना केशव सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. रविवार आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सदाशिवपेठेतील भावे प्राथमिक शाळेच्या सभागृहात पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे, अशी माहिती केशव शंखनाद पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी केशव शंखनाद पथकाचे खजिनदार रणजित हगवणे, व्यवस्थापक काळूराम डोमाळे, महिला प्रमुख शीला गिरमे, सल्लागार सुहास मदनलाल, सदस्य शैलेंद्र भालेराव उपस्थित होते. पुनीत बालन ग्रुपचे पुनीत बालन यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री शंकर गायकर तसेच पश्चिम महाराष्ट्र प्रांतमंत्री किशोर चव्हाण उपस्थित राहणार आहेत. नितीन महाजन म्हणाले, हिंदुस्थानातील पहिले आणि एकमेव शंखवादकांचे केशव शंखनाद पथक आहे. गणेशोत्सवात शंखनाद करण्याच्या उद्देशाने दोन हजार सतरामध्ये शंखनाद पथकाचा सराव ओंकारेश्वर मंदिरात सुरू झाला. त्यावेळी संख्या अगदीच कमी होती. आम्ही शंखनादाविषयी मार्गदर्शन करीत आणि आरोग्याच्या दृष्टीने फायदे सांगून लोकांमध्ये जनजागृती केली. त्यानंतर शंखवादकांच्या संख्येत मोठी वाढ झाली. धार्मिक पौराणिक वाद्यांचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व आहे, त्याचा प्रसार करण्याच्या उद्देशाने संस्थेच्या वतीने मोफत शंखवादन प्रशिक्षण वर्ग देखील सुरू झाले. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. समाजात संघटितपणे आणि समर्पित वृत्तीने धार्मिक काम करणाऱ्या व्यक्तीला केशव शंखनाद पथक पुरस्कार देण्यात येतो. निढाळकर यांनी कीर्तनाच्या माध्यमातून आणि श्री विठ्ठलराज वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून संतांची शिकवण आणि संत परंपरा जनसामान्यात रुजवण्याचे काम केले आहे.
त्याचबरोबर केशव शंखनाद पथकाने गेल्या वर्षभरापासून केशव सन्मान पुरस्कार समाजात देण्याचं, समर्पित करण्याचं एक कार्यक्रम केला आहे. तो आम्ही आमच्या केशव शंखनाद पथकाच्या वर्धापन दिनी देत असतो. हा पुरस्कार समाजातल्या वयोवर्ष चाळीशीच्या आतल्या तरुण आणि तरुणींना देत असतो, ज्यांनी हा कार्यक्रम समाजासाठी त्यांनी काहीतरी समर्पित काम केलं असेल, या देशाला समर्पित असं काम केलं असेल, अशा तरुणाला आम्ही हा पुरस्कार देत असतो. त्याचप्रमाणे हा पुरस्कार ह्या वर्षी हरिभक्त पारायण देवेंद्रजी महाराज निढाळकर, ज्यांचं गाथेवर प्रभुत्व आहे, त्यांनी गाथेवर आपलं प्रभुत्व केलं आहे आणि ते हस्तलिखित अशी सगळ्या गाथ्यांचा अभ्यास करून हस्तलिखित गाथा त्या करत असतात. वारकरी संप्रदायांचे युवा कीर्तनकार आहेत, त्यांना हा पुरस्कार आम्ही आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भावे प्राथमिकच्या सभागृहात घेतो आहे. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री शंकरजी गायकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून पुण्याचे सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक पुनीतजी बालन हे उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमात विशेष उपस्थिती म्हणून किशोरजी चव्हाण, विश्व हिंदू परिषदेचे प्रांत मंत्री यांच्यासह केशव शंखनाद पथकाचे चारशेच्या वर शंखवादक आणि आमचं संचालक मंडळ उपस्थित राहील आणि आम्ही देवेंद्रजी महाराज यांना एक ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा हा सत्कार करणार आहोत आणि रोख रक्कम अकरा हजारचा धनादेश देऊन आम्ही त्यांना पुरस्कृत करणार आहोत.